भाजपचे खासदार दिलीप गांधी यांच्या पाठोपाठ त्यांचे पुत्र सुवेंद्र गांधी यांनी फडकावलेलं बंडाचं निशाण अखेर बुधवारी खाली उतरवलं. सुवेंद्र गांधी यांनी लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं आज कार्यकर्त्यांच्या बैठकीत जाहीर केलं. तत्पूर्वी भाजपचे उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe यांचे वडील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण Vikhe तसंच भाजपचे संघटन मंत्री विजय पुराणिक यांनी सुवेंद्र यांची भेट घेत समजूत काढल्याचं समजलं. विद्यमान खासदार गांधी यांना डावलून पक्षानं काँग्रेसमधून आलेल्या Vikhe यांना उमेदवारी बहाल केल्यानं गांधी पितापुत्र नाराज झाले होते. खासदार गांधी यांनी आपली तलवार पूर्वीच म्यान केली होती, मात्र त्यांचे सुवेंद्र गांधी यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं होतं. प्रत्यक्षात त्यांनीही आपलं बंड मागं घेतलंय. या संदर्भात प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात सुवेंद्र गांधी यांनी नमूद केलंय की मी भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. वडील गांधी यांना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जिल्हाध्यक्ष पदासाठी डावललं गेलं. यानंतर देखील त्यांना अनेक निवडणुकांमध्ये डावललं गेलं. त्यामुळं अन्याय झाल्याची भावना त्यांच्या मनात होती. गांधी यांची पक्षनिष्ठा कमी झाली नाही. शहरात आणि जिल्ह्यात पक्षाला सुवर्ण दिवस आणण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. मतदारसंघाच्या विकासासाठी केंद्र सरकारकडून मोठा विकास निधी मंजूर करून आणण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. पक्षानं दिलेले सर्व कार्यक्रम प्रभावीपणे राबवले, तरीही आताच्या लोकसभेसाठी खासदार गांधींचं तिकीट कापून अन्याय केला, असं सुवेंद्र यांचं म्हणणं होतं.